आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून तसेच माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या पाठपुराव्यातून ahmednagar शहरातील विनायकनगर मातोश्री उद्यान येथील रस्त्याच्या काँक्रिटी कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. शहरात सामाजिक कार्यक्रमासाठी फिरत असताना शहर विकासाची संकल्पना कळत असते. आमची टीम शहर विकासाच्या विचाराची आहे. मनुष्याला वैचारिक पातळीची गरज असणं गरजेचं आहे. त्यातून व्हिजन देऊन विकासाची कामं होत असतात. पहिल्या टप्प्यातील बहुतांश रस्त्यांची कामं मार्गी लावली आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील रस्त्यांची कामं सुरू होणार असून येत्या डिसेंबर जानेवारीपर्यंत ahmednagar शहरातील बहुतांश रस्त्यांची कामे मार्गी लावली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून विकास कामांसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. दर्जेदार नियोजनबद्ध विकासाची कामे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा पुन्हा ती करण्याची वेळ आपल्यावर येणार नाहीये. त्यामुळे विकसित शहरासाठी आवश्यक असणारी कामं मार्गी लागली जातील. माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी बुरुडगाव रोड परिसरात कायमस्वरूपी असणारी विकास कामे मार्गी लावली आहे. याच धर्तीवर संपूर्ण शहरात कामे सुरू आहे. नियोजनबद्ध विकास कामातून बदलत्या नगर शहराची निर्मिती करणार असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या पाठपुराव्यातून ahmednagar शहरातील विनायकनगर मातोश्री उद्यान रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, आयुक्त यशवंत डांगे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी जो काही निधी मिळाला तो आमदार संग्राम जगताप यांनी उपलब्ध करून दिलाय. विकास कामे करत असताना नागरिकांना सोबत घेतलं जातं. आम्ही गोडगोड बोलणारी लोकं नसून कृतीतून काम दाखवणारी लोकं आहोत. गोड बोलण्यातून तेवढ्यापुरतं मनाला छान वाटतं, मात्र विकासाची कामं मार्गी लागत नाही. सारसनगरमधील प्रत्येक भागात रस्त्याची कामं सुरू असून जवळपास सर्वच कामं मार्गी लागणार आहे. त्यानंतर आम्हाला आता प्रश्न पडणार आहे की आता विकासाची कामं करायची कुठं? 50 वर्षात कधी महापालिकेचे आरोग्याच्या दृष्टीनं हॉस्पिटल नव्हतं. कैलासवासी बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल होतं, पण ते देखील दान स्वरूपातील आहे. आमदार संग्राम जगताप यांच्यामुळे ahmednagar शहराच्या मालकीचे सुसज्ज असे 5 मजली हॉस्पिटल निर्माण झालंय. त्यातून आरोग्याच्या दृष्टीने नागरिकांना मोफत सुविधा उपलब्ध होतील. नियोजनबद्ध विकास कामांमुळे कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लागला जात असल्याचं मत माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी व्यक्त केलंय. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून गणेश भोसले यांना उपमहापौर पदावर काम करण्याची संधी मिळाली, मात्र त्यांनी त्या पदाला कामाच्या माध्यमातून न्याय दिला. उपमहापौर पदाला कुठलाही अधिकार नसताना देखील त्यांनी सकारात्मक दृष्टिकोनातून चांगली कामं उभी केली. यापूर्वी कधीही मोठ्या प्रमाणात विकासाची कामे होत नव्हती.
आता सर्वच भागात मूलभूत प्रश्नांपासून ते चौक सुशोभीकरण, आरोग्य, क्रीडा, रस्ते आदींबाबतची कामं सुरू असल्याचं मत माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी व्यक्त केलं. यावेळी माजी नगरसेवक संजय चोपडा यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर विजय फुलसुंदर यांनी आभार मानले.
फोटो काढ, पण फोटोच्या पलीकडे काही होत नव्हतं. फक्त समजा मी जर आंदोलन केलं तर माझा पेपरला फोटो यायचा आणि तुम्हाला वाटायचं हा फार आपल्याकरता भांडतो, पण काम होण्याकरता हे प्रयत्न करणं भाग वेगळा असतो. आणि म्हणून तिथं 20-20 वर्ष आंदोलन चालले, पण काम काय मात्र झालं नाही. पण तुमच्यासारख्या लोकांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये धुरा दिली, त्याच्यानंतर आम्ही मात्र ह्या सगळ्या बाबतीमध्ये कुठंतरी काम करण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात पहिला टप्पा महिला भगिनी जिथं पायी जातात, बिगर चपलाच्या 9 दिवस पहाटे 3 वाजता 5 वाजता जातात, तर ह्याच्यामध्ये आम्ही तो केडगाव देवीचा पहिला टप्पा घेतला. दुसऱ्या टप्प्यामध्ये काय घेतलं तर नगरमध्ये आपल्या आनंदऋषी महाराज साहेबांचं समाधीस्थळ आहे आणि त्या समाधीस्थळाला जाणारे सगळे रस्ते, आज सक्कर चौकातून जा, कोठी चौकातून जा, स्वस्तिक चौकातून जा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर इम्पेरियल पासून जा, हे सगळे रस्ते आज आपण तिथेही केले. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण घेतलं ते घेतलं आपल्या नगरचं ग्रामदैवत विशाल गणपतीचा रस्ता. आज आंबेडकर पुतळ्यापासून तुम्ही वेशीपर्यंत गेले, कॉन्क्रीट झाला. आज टिळक रोडने जर तुम्ही स्वस्तिक चौकातून आपल्या आयुर्वेद चौकापर्यंत गेले तिथपर्यंत कॉन्क्रीट झाला, तिथून पुढचा रस्ता डांबरीकरण केला. आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून तुम्ही गेले वेशीपर्यंत तिथपर्यंत कॉन्क्रीट झालेला आहे. आता पलीकडे जो सक्कर चौकातून रोड जातो तो आपल्या मालकीचा नाही ना, महानगरपालिकेच्या मालकीचा आहे. सक्कर चौकातून काटोल खंडोबापर्यंतचा किंवा तो अमरधामचा रोड तो सगळा नॅशनल हायवेच्या मालकीचा आहे. त्यामुळं महानगरपालिका असेल किंवा राज्य सरकार असेल याला ते काम तिथं कुठल्याही प्रकारचं काम करता येत नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एक याला व्हिजन आणि एक दूरदृष्टी लागत असते. आता येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला सांगतो की डिसेंबर जानेवारीपर्यंत जसं आज जसं यांनी सांगितलं जवळपास मोठी रक्कम राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या तिजोरीतनं आपल्या नगरपर्यंत आलेली आहे. तर ह्याच धर्तीवरती अशा प्रकारे खोदून खालचं सोलिंग व्यवस्थित करून खालचा बेस चांगला करून आज आपण नगरमध्ये जर गेलो तर 90% प्रत्येक ठिकाणी काळ्या मातीचा परिसर आहे, डांबरी रस्ते टिकत नाही. आणि म्हणून त्याच्याकरता ही कायमस्वरूपीचं, कारण आपण जर ह्याच्यामध्ये अडकून बसलो तर आपण उद्या एक मोठं व्हिजन कसं ठेवणार, मोठ्या मेट्रो सिटीचं व्हिजन कसं ठेवणार, मेट्रो ट्रेन कशा येतील नगरमध्ये, याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. पण हे जर काम करायचं असेल तर ह्या प्रश्नांपासून आपल्याला कुठे पुढे जावं लागणार आहे. आणि म्हणून या प्रश्नांपासून आपल्याला पुढं कसं जायचं तर हे रस्ते हे बेसपासून खोदून आपल्याला करायचे. उद्या एखाद्या किलोमीटर करायचं असेल, निधी उपलब्ध नसेल होत तर 500 मीटरचा करू, पण तोच चांगला करू, पुन्हा परत त्याला 20 वर्ष हात लावा लागला नाही पाहिजे. आणि म्हणून याच धर्तीवरती आपण कुठंतरी आज आपल्याकडे देखील त्या दृष्टिकोनातून आपण काम करतो. आणि येत्या काही दिवसामध्ये आपल्याला म्हणजे नगरमध्ये प्रमुख रस्ते म्हणजे बाजारपेठेतला म्हणजे अगदी जसं आज तुम्ही जर पाहिलं तर DSP चौक ते पत्रकार चौक रस्ता खोदून काम चालू आहे.
तिथे देखील कॉन्क्रीट करणं जवळपास 17 कोटी रुपये रकमेचा तो रस्ता आहे. आता येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला पत्रकार चौक ते अप्पू चौक, अप्पू चौक ते सर्जेपुरा चौक आणि सर्जेपुरा चौकातून संपूर्ण कापड बाजार आणि कापड बाजारातनं अगदी मायवाड्यापर्यंत रस्ता येणार आहे. तो देखील रस्ता खोदून कॉन्क्रीटकरण करण्याचं काम येत्या 8-15 दिवसामध्ये सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मग हे रस्ते, असे रस्ते हे सगळे शहरभर होणार आहेत, संपूर्ण शहरामध्ये होणार आहे. आणि त्याचं आपल्याला जी काही प्रतीक्षा होती, शासनाकडून पैसे प्राप्त झालेले होते, त्याचे टेंडर झाले होते, पण आचारसंहितेमध्ये होऊ शकलं नाही. आणि पण आता आचारसंहिता संपल्यानंतर आयुक्त साहेब डांगे साहेब या ठिकाणी आलेत. त्यांनी मला वाटतं काही दिवसात 2-3 दिवसापूर्वी वर्क ऑर्डर पण देखील त्या कामांचे केलेलं आहे आणि त्याचं कामाचं नियोजन देखील त्या संबंधित अधिकारी वर्गाकडनं, खालच्या वर्गाकडनं ते आता.
की माझ्या या 25 वर्षा कारकाळामध्ये आयुक्त साहेब, मी कधी असं आंदोलन केलं नाही लोकांना घेऊन. या लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, ही जबाबदारी आपली आहे. पण काही काही नगरसेवक काय करतात, चला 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 चला, 10-5 जण गोळा करायचे, काहीतरी करायचं, पण त्या कामाचं पुढं काय झालं, ते काम झालं का नाही, होतं का नाही, त्याचा पाठपुरावा हे नाही करायचं, फक्त फोटो आला पाहिजे. तर हे आपण कधीच केलं नाही. तुम्ही मला निवडून दिलं, ही जबाबदारी आमची आहे. ते काम कसं करायचं कसं नाही करायचं ते तुझं तू बघ आणि आम्ही करून घ्यायचं ते काम, ते आमचं काम आहे. पण हे नुसतंच काहीतरी करायचं, आंदोलन करायचं, पेपरला फोटो द्यायचे, कुठंतरी झाड लावायचं, कुठं काहीतरी करायचं. अरे दादा, त्याच्यासाठी तू काहीतरी असं कर की हे रोड आम्ही तयार करतो, काहीतरी मुरुम टाकतो, थोडं काहीतरी, थोडं आपल्याला तरी खिशाला जळ लागू दे, नाही तर तिथं जाऊन काहीतरी, पण काही नाही. 5 मिनिटासाठी या सगळ्या गोष्टी करायच्या, फोटो काढायच्या आणि दाखवायचं, एवढंच या आंदोलन करण्याचा विषय असतो.
आपण जर पाहिलं तर अनेक ठिकाणी पूर्वी आपण जे पाहिलं, जो जुन्या ज्या लोकवस्त्या होत्या, जिथे जिथे रस्ते मंजूर झाले तर त्या त्या ठिकाणी नवीन रस्ता करत असताना जुना रस्ता खोदाई करून खालचा एक बेस चांगला करून, काळ्या मातीचा परिसर जर असेल तर त्याचे चांगल्या प्रकारे सोलिंग करणं असेल, चांगला बेस तयार करणं असेल आणि त्याच्यावरती मग कॉन्क्रीट किंवा डांबरीकरण असेल, असं एक नियोजन गेल्या काही महिन्यांपासून आपण नगर शहरामध्ये सुरू केलं आणि त्याच्यातनं बदलतं नगर शहर, विकसित नगर शहर हे लोकांच्या मनातनं एक प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते. आणि मग त्याच धर्तीवरती आता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला अनेक मोठे मोठे रस्ते, म्हणजे जसं DSP चौक ते पत्रकार चौक हा रस्त्याचं काम सुरू झालं आहे, तर त्याच धर्तीवरती आता पत्रकार चौक ते अप्पू चौक, अप्पू चौक ते सर्जेपुरा चौक आणि सर्जेपुरा चौकातून अगदी कापड बाजार, ते कापड बाजारापासून अगदी आशा टॉकीज चौक आणि पंचमी चावडी मार्गे आपल्या गणपती मंदिरापर्यंतचा रस्ता हा कॉन्क्रीट करण्याचं काम येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. आणि त्याच्या बाबतीमध्ये देखील खरं तर एक चांगल्या प्रकारे रस्ते खोदाई करूनच, म्हणजे कुठेही त्याच्यामध्ये लेवलमध्ये रस्ता करणं असेल, याचं सगळं नियोजन अधिकारी वर्गाने केलेलं आहे. हा संपूर्ण निधी हा राज्य सरकारकडनं, विशेषतः अजितदादांकडनं आपल्या नगरपर्यंत पोहोचलेला आहे आणि म्हणून येत्या काही दिवसामध्ये आपल्याला हे सर्व नियोजन झालेलं पाहायला मिळेल. आणि आता सध्या आपण पाहतो की जसं पावसाची सुरुवात होती, अगदी मोठ्या मोठ्या शहरांपासून आपल्याला साथीच्या आजारांचा एक वेगळा प्रादुर्भाव आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतो, वृत्तपत्रातून टीव्हीतनं आपल्याला ऐकायला मिळतो. तर आता याच्या बाबतीमधली महानगरपालिकेने जनजागृती अभियान देखील सुरू केलं आहे की प्रत्येकाने आठवड्यातून एकदा डेंग्यूचा जो काही प्रादुर्भाव वाढतो तर तो गढूळ पाण्यातनं नाही, तो फक्त डेंग्यूचा डास हा स्वच्छ पाण्यामध्ये तयार होतो, नितळ पाण्यामध्ये तयार होतो आणि हा फक्त दिवसा हा आपल्याला खरं तर याचा प्रादुर्भाव होऊ शकतो, रात्रीच्या वेळी तो होऊ शकत नाही. त्यामुळे लोकांनी आठवड्यातून एकदा आपलं घर स्वच्छ करावं, पाणी आपलं जे काय असेल तर त्याच्यामध्ये आपण पाणी बदल करावा आणि याच्या बाबतीमधली जे काही आपली आपण केलेलं काम असेल तर ते महानगरपालिकेच्या अकाउंटला आपण ते शेअर करावं, जेणेकरून लोकांमध्ये ह्याच्या बाबतीतली एक जनजागृती निर्माण करण्याचा एक प्रयत्न आपल्याला राहणार आहे आणि आपलं शहर हे maharashtra नकाशावरती डेंग्यूमुक्त शहर म्हणून आपल्याला अभियान आपल्याला राबवायचं आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.